त्या वर्षीच्या जुलैला जसा मुंबईत पाऊस झाला तसा पाऊस मुंबईत दोन तीन वर्षातून होतच असतो. मुंबईला भरतीच्या वेळी पाऊस झाला की पाणी वाहून जात नाही, शिवाय नाले साफ नाही केले तर त्यावेळी सखल भागात कमरे इतकं पाणी साचतं आणि सगळं जनजीवनच विस्कळीत होतं. मी पहिल्यांदाच गेलेले आणि पावसाला सुरुवात झाली होती. मला त्याची कसलीही कल्पना नव्हती किंवा अनुभवही नव्हता. आम्हाला मुंबईत राहून दोन अडीच महिने झाले होते, म्हणून निखिल आणि निखिलचे बाबा आम्हाला भेटण्यासाठी मुंबईत आले. रात्रीच्या गाडीनं आल्यामुळे सकाळीच ते मुंबईत पोहोचले. मी त्यांना आराम करायला सांगून मानसीला घेऊन शाळेत गेलो. माझा त्यावेळी एक ठाम निश्चय होता की काहीही झालं तरी एक दिवसही मानसीची शाळा बुडवायची नाही, कारण मानसीला तर शिकवायचंच होतं, पण मलाही तिच्यासोबत पुढच्या वर्गातील अधिक माहितीसाठी शिकायचं होतं. म्हणून मी कटाक्षानं शाळेत हजर राहायचे. त्या दिवशीही मानसीचे बाबा आले असतानाही मी मानसीला घेऊन शाळेत आले. आदल्या दिवशी दुपारपासूनच पाऊस सुरू झाला होता. हा पाऊस एक सारखा मुसळधार कोसळत होता, जरा सुद्धा कमी जास्त होत नव्हता. नेहमीप्रमाणे मी शाळेत आले. आठ ते दहा मानसीचा अभ्यास घेतला. त्याच वेळी पावसाचा जोर खूप खूप वाढत गेला. दुपारी दीडच्या सुट्टीतच शाळेच्या जवळ कमरे इतकं पाणी साचलं होतं. आमची शाळा तिसऱ्या मजल्यावर होती. लिफ्ट मधूनच खाली उतरावं लागायचं. उतरलं की खाली कमरे इतकं पाणी. तोपर्यंत फोन बंद पडले होते, लाईट बंद झाले, म्हणून आता पायऱ्यांनी उतरल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. त्या सगळ्या भागात म्हणजे दादर, माहीम, माटुंगा या भागात पाणी साचलं होतं. फोन चालू होते तोपर्यंत सर्व पालकांनी फोन केले, आम्ही काय करायचं, बसेस बंद आहे, टॅक्सी बंद आहे, आम्ही काय करावं. त्यावेळी कुंदाताईंनी पालकांना सांगितलं होतं, तुम्हाला नाही जमलं तर शाळेत येऊ नका, आम्ही मुलांची काळजी घेतो. आम्ही सुद्धा शाळेतून बाहेर पडू शकत नाही. मुंबईत अशा वेळी सगळं काही जे जे जिथं असेल तिथंच थांबतं किंवा तिथं सगळं थांबवावं लागतं. मग ठरलं सगळ्यांनी शाळेतच थांबायचं. यावेळी पाऊस वाढतच चालला होता. शाळेजवळ पाणी साचल्यामुळे तिथल्या जवळच्या सर्व भागातील बसेस बंद होत्या. मला घरी चालत जाण्यासाठी तिथला रस्ताही माहीत नव्हता. काहीही करून मला तर घरी गेलंच पाहिजे, कारण घरी निखिल व निखिलचे बाबा आले होते. ते आले नसते तर मीही शाळेत थांबले असते. आमच्या रूम जवळच्या एस टी डी बूथवरून मानसीचे बाबा शाळेत फोन लावायचा प्रयत्न करीत होते.
परंतु फोन बंद होते. नेमकं तिच्याच वर्गात जी संगीता नावाची मुलगी होती तिचे पालक टॅक्सी चालवत होते. ते नवरा बायको पाण्यातून चालत चालत संगीताला न्यायला आले. ते आल्यामुळे संगीताला घेऊन ते निघाले. ते म्हणाले की आम्हाला जाणं भागच आहे, कारण आमची दोन लहान मुलं घरी आहेत, त्यांच्याजवळ कोणीच नाही. मलाही त्यांचं ऐकून फार बरं वाटलं. मला वाटलं त्यांच्याबरोबर तिथून बाहेर पडता येईल. मग मी त्यांना विनंती केली की मलाही तुमच्याबरोबर न्या, मला घरचा रस्ता माहीत नाही. ते हो म्हणाले, पण त्यानेही ताकीद दिली की बघा, कमरे इतकं पाणी आहे, त्यातून मुलीला घेऊन चालणं तुम्हाला जमेल का? या पाण्यातून बाहेर निघायला तीन तास सहज लागतात. मी हो म्हणून टाकलं, कारण मी शाळेत थांबले असते तर मानसीचे बाबा मी रात्री घरी आले नाही हे पाहून शोधायला बाहेर पडतील, घाबरतील, त्यांना काही कळणार नाही. शिवाय त्यांच्यासोबत निखिलही होता. शोधायला निघाले तरी ते पोहोचू शकणार नव्हते. म्हणून ठाम निश्चयानं मी स्वतःच पाण्यातून जायला तयार झाले. कुंदाताई काळजी करू लागल्या. त्या म्हणाल्या, बघा मानसीची आई, खाली इतकं पाणी आहे आणि वरून पाऊस कोसळतोय, अशा परिस्थितीत तुम्ही घरी कशा पोहोचणार? जवळचं सगळं साहित्य म्हणजे मानसीचं दप्तर, दोघींचे जेवणाचे डबे, दुपारी घेतलेला भाजीपाला, कानाच्या मशीनचा डबा अशी एका खांद्याला पिशवी अडकवली. एका कडेवर मानसी आणि एका हातात छत्री. खाली पाण्यात उतरताच भीती वाटायला लागली. त्यात ज्या दिशेनं जायचं होतं त्याच्या विरोधात पाण्याचा लोंढा वाहत होता. मानसीला कडेवर घेतलेला असल्यामुळे मानसीचे पाय पाण्यात बुडायला लागले की ती रडायची. अशा अवस्थेत चारला शाळा सुटल्यानंतर तीन तास पाण्यातून चालत ते ओझं आणि मानसीला घेऊन संगीताच्या आई बाबांबरोबर मी बाहेर पडले. तीन तासाने घरी पोचले. तोपर्यंत मानसीचे बाबा फोन बूथवरून शंभरदा कॉल करून दमले होते, चिंतेनं वैतागलेही होते. त्या पाण्यातून चालतानाचा प्रवास तर जीव घेणाच होता. एका खांद्यावर अडकवलेली बॅग, एका कडेवर मानसी, डोक्यावर छत्री धरून अवघडलेला हात. मानसीला दुसऱ्या बाजूला घेता येत नव्हतं कारण दुसऱ्या हातात छत्री होती. त्या पाण्यातून चालताना इतकं किळसवाणं वाटायचं की घाणीनं अगदी उलट्या व्हायची वेळ आली होती. घरी येऊन अंगावर कितीही पाणी ओतून घेतलं तरी घाण वास जाईना. त्या पाण्यातून चालणं इतकं कठीण होतं की लवकर पाय उचलायचा तर तो उचलला जात नव्हता. उचलला तर पुढं काय थटेल, पायाला काय लागेल सांगता येत नव्हतं. त्यात पाण्याचा प्रवाह उलट दिशेने होता. मुंबई सेंट्रल ते लालबाग पर्यंत सगळीकडे कमरे इतकं पाणी होतं. त्यामुळे अगदी हळूहळू रेटा देतच पाण्यातून सरकत सरकत पुढे जावं लागायचं. असं पुढे सरकताना सगळ्या शरीराचं बळ एकवटून पुढे पाऊल टाकावं लागायचं.
त्यात मानसीला इतकं घट्ट आवळून धरलं होतं की वाटायचं चुकून माझ्या पायाला काही थटलं किंवा काही लागलं तर मानसी हातातून सुटू नये. त्या काळजीनं तिला अगदी घट्ट धरून ठेवलं होतं. अशा अवस्थेत मी जेव्हा घरी आले तेव्हा मानसीच्या बाबांना आम्ही घरी पोचल्याचा अतिशय आनंद झाला. परंतु कुठून या मुंबईला आज आलो असंही त्यांना झालं, कारण आपण आलो नसतो तर आज हिला अशा अवस्थेत घरी परतावं लागलं नसतं. मानसीला एका कडेवर घेतल्यानं व दुसऱ्या हातात छत्री पकडल्यानं चार दिवस अंग इतकं दुखलं की काही विचारू नका. त्याही अवस्थेत शाळेत नुसतं बसून राहिले, पण मानसीची व माझी शाळा मी बुडवू दिली नाही. त्या दिवशी शाळेत ऍडमिशन घेतली. त्या दिवशीचाही एक अनुभव असाच. तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर कधी जात नाही, कारण तो प्रसंग मी कधी विसरू शकत नाही. कुंदाताई आणि दीपाताईंना भेटून जेव्हा मी बाहेर पडले त्यावेळी बाहेरच्या रस्त्यावर पोलीस व्हॅनचा जोर जोरात आवाज ऐकू येऊ लागला. लोक धडाधड दगड फेकत होते. आम्हाला नेमकं काय चाललंय तेच कळेना. ऍडमिशन मिळाल्याच आईला फोन करून सांगण्यासाठी मी एस टी डी बूथ मध्ये गेले तर तिथे दुकानदार म्हणू लागला, अहो फोन कसला करताय, अरुण गवळीला अटक केली आहे, त्यामुळे इथं फार मोठी दगडफेक आणि गोंधळ सुरू झाला आहे, तुम्ही क्षणभर इथं थांबू नका. कारण अरुण गवळीची दगडी चाळ मानसीच्या या शाळेजवळ अगदी दोन तीन इमारती सोडून पलीकडे होती. शाळेच्या पहिल्याच दिवशी मुंबईतल्या या भयानक गोंधळात अडकल्यामुळे माझ्या जीवनाचं जीवाने धास्तीच घेतली होती. कारण तिथं जे घडत होतं तो प्रकार म्हणजे कुठल्याही क्षणी एखाद्या दगडाचा मार कधी बसेल त्याचा नेम नव्हता. त्यावेळी मला सोडायला मानसीचे बाबा आले होते. ते परतताना रडवेले झाले. मानसीही रडायला लागली. असल्या परिस्थितीत तू कशी राहणार, इथं तुझं कसं निभावणार, या चिंतेनं ते अस्वस्थ झाले. मला एकटीला सोडून जाणं त्यांना जड झालं होतं. तरी पण मी माझा निर्णय ठामच ठेवला, कारण कुठल्याही संकटाच्या पलीकडे मला मानसीचं भविष्य दिसत होतं. तरीही त्या रात्री मानसीचे बाबा निघताना आमच्या चौघात झालेली घालमेल खूप विचित्र आणि वेगळी होती. आपण हे काय करतोय, कशासाठी करतोय, यातून काय सिद्ध होईल? केवळ आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी आपण नवरा आणि मुलगा यांना दूर अंतरावर ठेवून त्यांचे हाल करून किती जीवाच्या वेदनांना आपण जबाबदार होतोय असं वाटायचं. एकतर मी एकटी बाई माणूस अशा मुलीला घेऊन इथं राहणार, दुसरी गोष्ट आपला नवरा आपलं छोटं मूल तिकडे राहणार, त्यांच्या पोट्या पाण्याची आबाळ होणार, त्यात हे लहान मूल म्हणजे निखिललाही सांभाळावं लागणार. इकडं मी अशी भेदरून मुंबईत राहिलेली आणि तिकडे कशाचाही भरोसा नसलेल्या परिस्थितीत मानसीचे बाबा राहिले. परंतु कुठल्याही परिस्थितीत मानसीच्या बाबांनी मला नको म्हणून किंवा कशासाठी एवढं सगळं करतेस म्हणून एका शब्दानंही विचारलं नाही किंवा विरोधही केला नाही.
ते कधीही म्हणाले नाही, आपल्या सगळ्यांची एवढी तारांबळ करून कशासाठी हे सगळं करायचं, असं त्यांना कधीही वाटलं नाही. मी जे करेन, मी जिथं जाईन त्या सगळ्यासाठी त्यांनी सदैव सकारात्मकता दाखवली. कारण त्यांना दिसत होतं की मी जे करते आहे ते सर्वांच्या हितासाठी करते आहे. अशा वेळी जेव्हा मानसीचे बाबा भेटायला यायचे आणि मग परत माघारी फिरायचे तेव्हा मानसी खूप रडायची. तिला काही समजावूनही सांगता येत नव्हतं. तिचं ते रडणं बघून माझ्या जीवाची ही घालमेल सुरू व्हायची आणि मानसीला छातीशी कवटाळून तिच्या सोबत मी सुद्धा रडत बसायची. पोटात नुसती कालवा कालव सुरू व्हायची. निखिलला हे घेऊन जाताना वाटायचं, परमेश्वरा माझ्या निखिलला सोडून मी कशी राहू, मला मला शक्ती दे त्याचा विरह सहन करण्याची. एक तर आपलं छोटस पोर ते इतक्या लांब राहतं, त्याचा दुरावाही सहन व्हायचा नाही. आणि आपण सगळ्या घरादारापासून, आपल्या गावापासून, आपल्या माणसापासून इतक्या दूर राहतोय, त्याची ही वेगळी कालवा कालव सुरू असायची. मनासमोर, डोळ्यासमोर, माझ्या भेदरलेल्या जीवासमोर सगळा अंधार अंधारच पसरलेला असायचा.